स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा माझ्या या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Vlogger Manisha. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडासा ब्लर दिसेल, कारण की त्रिशाने काल मोबाईल पाडला होता, त्यामुळे थोडासा तो कॅमेरा डॅमेज झालेला आहे, कारण की माझ्या फोनला ग्लास नव्हता. सो त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होऊ शकतो. तर आजचा ब्लॉग बनवण्याचं कारण असं आहे की मी तुम्हाला सांगणार आहे की मी लाडक्या बहिणीची ekyc कशी केली, जेणेकरून माझ्या जेवढ्या पण बहिणी आहेत किंवा मुली आहेत त्यांना करायला प्रॉब्लेम येत असेल तर त्यांना थोडीशी हेल्प होईल या व्हिडिओ थ्रू. सो त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्या अगोदर तुम्हाला माझं थोडंसं daily routine दाखवते, कारण की आज काही मिनी ब्लॉग येणार नाही आहे, त्यामुळे आज डायरेक्टली फुल ब्लॉगच तुम्हाला दाखवणार आहे. सो इकडे त्रिशा झोपलेली आहे सध्या. आत्ता वाजलेले आहे दुपारचे 3 आणि मला बनवायचे आहे शेंगदाणा आणि जवसची चटणी. तुम्हाला त्याची रेसिपी दाखवते, एकदम सोप्या पद्धतीने मी बनवते. सो चला वेळ न घालवता सुरू करूयात. तर इथे मी बनवणार आहे जवसाची चटणी, आणि ती हेल्दीसुद्धा आहे आणि त्रिशासाठी थोडीशी बनवायची आहे बिना मीठ टाकता. सो सगळ्यात अगोदर त्याची तयारी सुरू करते मी इथे. आत्ता सगळी कामे आवरलेली आहेत. सो इथे मी जवस छान भाजून घेणार आहे आता, आणि नंतर मग याला मिरची पावडर आणि मीठ टाकून मिक्सरमधून काढायचं, थोडंसं लसूण घालून मी अशी बनवते चटणी. तुम्ही कशी बनवता ते कमेंट करून मला सांगायला विसरू नका. आणि हेल्दीसुद्धा आहे खाण्यासाठी. यातली मी काही बिना मिठाची त्रिशासाठी सुद्धा करून घेणार आहे, जेणेकरून तिच्या जेवणामध्ये मला थोडी थोडी करून ॲड करता येईल. बाळांसाठी सुद्धा हेल्दी आहे हे. जर तुमचं बाळ 8 महिन्याच्या पुढे असेल तर तुम्ही देऊ शकता, बट अगोदर थोड्या क्वांटिटीमध्ये देऊन बघा, जर सहन झाली तरच द्या, कारण की मी त्रिशाला 1-2 वेळेस दिली आहे, तिला काही त्रास झाला नाही, म्हणून मी आता परत बनवते. सो आता इथे जवस छान भाजून झालं आहे, त्याला आता गॅस बंद करते आणि थोडा वेळ थंड व्हायला ठेवते, जेणेकरून मिक्सरमधून काढायला इझी जाईल. तोपर्यंत मी तुम्हाला माझं दुसरं एक काम दाखवते. जे तर आता दिवाळी येते आणि मला हळूहळू करून एक एक गोष्टी आवरून घ्यायच्या आहे. सो त्यात सगळ्यात महत्त्वाचं काम माझं हे आहे, माझा ड्रेसिंग टेबल. खूप सारा पसारा झाला यामध्ये. सकाळी मी आवरायला काढलं होतं, बट त्रिशा खूप जास्त परेशान करत होती, काही पण वस्तू उचलून तोंडात घालत होती, त्यामुळे मी सगळं काही ठेवून दिलं परत. आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हा आहे माझ्या आईचा फोटो, जे की मी दररोज सकाळी उठल्यानंतर मला दिसावा म्हणून इथे ठेवलेला आहे.
असं काहीसं पसारा आहे. कधी आवरणं होईल माहिती नाही, बट लवकरच आवरेल आता, कारण की मला दिवाळीचा चिवडा वगैरे पण बनवायचा आहे. सो त्याच्या अगोदर मला सगळे कामं आवरून घ्यायचे आहेत. आणि आज मी आज काहीशी अवतार करून बसलेले आहे. चला एकदा बघते, वा थंड झालं आहे की नाही आपलं जवस. तर इथे मी जवस मिक्सरच्या भांड्यात काढून घेतले. माझ्याकडे मोठं भांडं नाही आहे, त्यामुळे मी याच्यात काढलं. त्याच्यानंतर त्यामध्ये थोडे लसूणच्या पाकळ्या घालायच्या आणि 1 चमचा तिखट आणि चवीनुसार मीठ, आणि आपल्याला मिक्सरच्या भांड्यातून काढून घ्यायचे. आता याला वेळ लागणार आहे मला, कारण की 2 वेळेस करून मला काढणं आहे. सो अशी काहीशी मी चटणी बनवलेली आहे. आता मला काढून घ्यायला त्यासाठी डब्बा नाही आहे, कारण की बरेचसे डब्बे आज मी घासण्यात काढले. आणि झालं असं की मला त्रिशाची चटणी बनवायची होती अगोदर, बट ते काही मला लक्षात राहिलं नाही आणि मी बनवून घेतली. थोडंसं जवस आहे, ते नंतर बनवते आता मी तिच्यासाठी, कारण की आवाजाने ती उठण्याचे चान्सेस वाढले, चुळबुळ करत होती ती, त्याच्यामुळे मी बंद करून टाकलं आणि तेवढी चटणी बनवून घेतली. बाकीची मी आता शेंगदाण्याची नंतर बनवेल. सेम प्रोसिजर आहे, फक्त जवसच्या जागी शेंगदाणे ॲड करायचे. बघू शकते. हो, तर आज मी तुम्हाला माझं काही daily routine एवढं दाखवलेलं नाही आहे, कारण की माझी ऑलमोस्ट सगळे कामे आवरलेली आहे. सध्या त्रिशा झोपली म्हणून हा ब्लॉग बनवते मी, कारण की तुमचीसुद्धा हेल्प होईल यामुळे, म्हणून मी बनवला आहे. सो सगळ्यात महत्त्वाचं आजचं ब्लॉग बनवण्याचं टॉपिक ते म्हणजे eKYC. आता सगळ्यांना माहिती आहे की सरकारने eKYC करणे बंधनकारक केलेलं आहे लाडक्या बहिणीची, त्यामुळे सगळ्यांना आता eKYC करावीच लागणार आहे दरवर्षी. सो खूप जण ट्राय करताय, माझ्या फ्रेंड्ससुद्धा मला विचारतात, कारण की माझी KYC झाली, मी भरपूर जणांना सांगितलं. तर प्रॉब्लेम येतो आहे की एकतर त्यांना ओरिजिनल वेबसाईट सापडत नाही आहे. ओरिजिनल वेबसाईट सापडली तर त्यामध्ये त्यांना प्रॉब्लेम येतो आहे की आधार नंबर फिल केल्यानंतर ना OTP येतो आहे, पण ते खूप लेट येतो आहे, आला तर किंवा ना येतच नाही आहे खूप वेळ. तो असा प्रॉब्लेम होतो आहे. तो का होतो आहे मी तुम्हाला सांगते, कारण की सध्या साईटवर खूप जणी ट्राय करत आहे KYCसाठी, त्यामुळे दिवसा खूप जास्त रश आहे साईटला. म्हणून तुम्हाला जर करायची असेल ना तर रात्रीच्या वेळेस ट्राय करा, खूप फास्ट होऊन जाते. कारण की मी कोजागिरीच्या दिवशी ना 1-1.5 वाजेपर्यंत अशी पण जागी होते, त्यामुळे मी जस्ट ट्राय केली की होते की नाही बघू, कारण की यांच्या फ्रेंडनी त्यांना सजेस्ट केलं होतं तुम्हाला जर करायची असेल तर रात्री 1 नंतर करून बघा. सो आम्ही जस्ट ट्राय करून बघितलं, बट ती खूप फास्टमध्ये झाली. मला हार्डली हार्ड 10-15 मिनटं पण लागले नसतील का, एवढं फास्ट होऊन गेली. तर तुम्हाला त्यामध्ये करायचं काय ना, तुमचं आधार कार्ड फिल करायचं आहे, त्यानंतर ना एक कॅप्चा कोड असतो तो फिल करायचा आहे, त्यानंतर तुम्हाला एक OTP येईल तो द्यायचा आहे. आणि त्यानंतर मग तुम्ही तुमच्या हजबंडचं किंवा वडिलांचं ज्याचं कुणाचं आधार कार्ड जॉईन केलेलं आहे ना त्यांचं आधार कार्ड द्यायचं आहे. त्यानंतर परत एकदा OTP येईल, तेव्हा पण तुम्हाला 1-2 वेळेस प्रॉब्लेम येऊ शकतो एररचा, बट तुम्हाला 2-3 वेळेस ट्राय केल्यानंतर पण OTP येऊन जातो.
तर तो OTP fill करायचा. त्यानंतर ना डन झाल्यावर OTPचं त्यानंतर तुम्हाला पुढे आहे ते म्हणजे तुमची कॅटेगरी, कास्ट कॅटेगरी कोणत्या कॅटेगरीमध्ये येते, तर तिथे तुम्हाला तुमची कॅटेगरी निवडायची आहे. आणि नंतर मग तुम्ही सरकारच्या दुसऱ्या कुठल्या योजनेचा लाभ तर नाही घेत ना, ते तुम्हाला होय किंवा नाहीमध्ये उत्तर द्यायचे. आणि मग आणखीन एक आहे की तुमच्या घरात 2पेक्षा जास्त लेडीज जर या योजनेचा लाभ घेत असेल त्याच्यात पण तुम्हाला होय किंवा नाही उत्तर द्यायचं आणि सबमिट करायचं. त्याला हार्डली हार्ड 5 मिनिटामध्ये डन होऊन जाते आणि तुम्हाला मेसेज येऊन जातो की तुमची KYC झालेली आहे. तर इथे मी आमच्या घरी ज्या मावशी येतात कामासाठी त्यांची करून दिली आहे. त्यांचा व्हिडिओ मी इथे प्ले करून दाखवला आहे वरती. तुम्हाला जर माझ्यामुळे काही हेल्प होत असेल तर नक्कीच करेल मी, कारण की भरपूर जणींचा प्रॉब्लेम येत आहे. एकतर OTP येत नाही, OTP आला तर मग तो सबमिट केल्यावर इनव्हॅलिड दाखवत आहे खूप उशीर आल्यामुळे, कारण की 10 मिनिटाचा टायमिंग आहे OTPसाठी, त्या टायमामध्ये जर फिल केला तर तो लवकर होऊन जातो. सो आणि दुसरी गोष्ट म्हणजे भरपूर जणींना ओरिजिनल वेबसाईट सापडत नाही आहे. ज्यामध्ये GOV आहे ना, gov.in ती सरकारची ओरिजिनल वेबसाईट आहे. तुम्हाला जर फॉर्म फिल करायचा तर त्यावरच करा, कारण की भरपूर वेबसाईट तिथं तुम्हाला शो होतात. आणि जर तुम्हाला सापडत नसेल तर खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केली आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. सो नक्कीच मला जर तुमची हेल्प करण्याचा चान्स मिळाला तर मी केली, कारण की माझं ते प्रोसिजर झालेलं आहे म्हणून मी तुम्हाला सांगितलं आज. तर तुम्हाला करायचं असेल ना तर अर्ली मॉर्निंग करा किंवा मग नाईटला 12:30च्या नंतर तुम्ही ट्राय करू शकता. दिवसा खूप जास्त रश असल्यामुळे साईट काम करत नाही आहे, त्यामुळे तुम्ही रात्रीच्या वेळेला करू शकता. सो हा होता मेन मुद्दा आणि I hope तुमचीसुद्धा हेल्प होईल या व्हिडिओमुळे. आणि तर गाईस, <laughs> त्रिशा उठली होती म्हणून व्हिडिओ स्टॉप करावा लागला होता. तर कुठे होतो आपण? हां, KYC. तर मी तुम्हाला पूर्ण KYCची प्रोसिजर सांगितली की कसं कसं करायचं आहे, तर तुम्ही त्या पद्धतीने करू शकता. आमच्या समोरच्या काकू तर हां, तुम्ही तशी प्रोसिजर करू शकता. तर समोरच्या काकू बघत आहेत, त्यामुळे मला व्हिडिओ बनवायला थोडीशी लाज वाटते, कारण की मी खिडकीमध्ये बसले आणि ते समोरून घरात ये जा करताय ना, तर बघून हसताय माझ्याकडे की इथं काय चाललंय म्हणून. सो चला, तुम्हाला पूर्ण मी KYCची प्रोसिजर सांगितली आहे. जर का तुम्ही त्या योजनेमध्ये बसत असाल तर तुम्हाला KYC done झाली म्हणून मेसेज येईल, किंवा तुम्ही रिजेक्ट झाला तर त्याचासुद्धा तुम्हाला मेसेज येऊन जाईल. सो हा होता आजचा मेन टॉपिक. I hope तुम्हाला यामुळे काही हेल्प होईल आणि तुम्हाला जर काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करा, मी नक्कीच तुमच्या कमेंटचा रिप्लायसुद्धा करेल. आणि तुम्हाला जर असेच ब्लॉग बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड करेल तर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळून जाईल. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर हेल्पफुल वाटला असेल ना तर चॅनल या व्हिडिओला लाईक आणि सेव्ह करून ठेवा, जेणेकरून तुम्ही जेव्हा प्रोसिजर कराल ना तुम्हाला हेल्प होईल थोडंसं, म्हणजे बघून बघून, त्यासाठी व्हिडिओ सेव्ह करा. आणि मेन म्हणजे तुम्हाला जर काही प्रॉब्लेम येत असेल तर मला नक्कीच कमेंट करा, मी कमेंटचा रिप्लायसुद्धा देईल तुम्हाला. आणि मेन वेबसाईट खाली मेन्शन करते, ती चेक करा. आणि हा ब्लॉग आपण इथेच एंड करूयात, भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये. किंवा आता ब्लॉगचं मी एक सांगते की मला डेली ब्लॉगिंग काही बनवून डेली माझ्याकडून ब्लॉग बनवणं होत नाही आहे. सो त्याच्यामुळे आपण वीकमधले 3 दिवस ठरवणार आहोत की ज्या दिवशी मी ब्लॉग अपलोड करू शकते. तर ते कोणते 3 दिवस आता ऑडियन्स माझे ॲनालिटिक्स चेक करून मी तुम्हाला सांगेल किंवा पोस्टद्वारे मी तुम्हाला सांगेल. सो त्यासाठी कनेक्टेड राहा आणि चला भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, उद्याच्या नाही पुढच्या ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.